तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहोत थोडीशी बैलांसोबत माहिती घ्यायला आणि आपले हिंदकेसरी हे बैल बांधलेले आहेत तिथं, जे आपण दावणीला बांधलेले आहेत आणि त्यांच्या आपण दावणीला आलो आहे. ते म्हणजे उमेश कासार आणि सुजित कासार यांचे ही दावण आहे आणि दावणीला हे त्यांचे बैल बांधलेले बघा, तीन बैल आहेत पाठीमागं. तुमचे आता बैलांचे आता नाव आपण घेऊ आणि त्यांचे सगळे ही फॅन फॉलोअर्स बसलेले आहेत आणि काही आपले मित्रमंडळी पण आहेत आणि ते सगळे हिंदकेसरी ड्रायव्हर पण त्यात आपल्याला मिक्स आहेत, तुम्हाला लगेच समजणार नाही. तर थोडी माहिती पण घेऊ त्यांच्याकडून आणि आपले मेन मालक पण साईडला बसलेले आहेत, त्यांच्याकडून थोडं पहिले बैलांची नावं घेऊ आणि चला तुम्हाला सगळी बाकीची माहिती पण देतो या. तर हा बघा, हा गाजऱ्या आहे,
हा आहे गाजऱ्या, त्यानंतर हा छब्या, तो राजा,
त्याच्या छब्या आणि त्या साईडला बघा तो बैलाच्या पाठीमागे बसलाय तो राजा. आणि आत्ता त्यांची ही हिंदकेसरी बैलजोड आहे, दावण इथे बैल बांधलेले आहेत आणि ते बैल तुम्ही बघू शकता पाठीमागे तुम्हाला दिसत असतील. तर आपण हे सगळे आता बैल उजेडात आलेलेच आहेत, तर त्यांची बैल थोडीशी माहिती कमी पडतोय, आपल्या उजेडात बैल हे चालत नाही, काय होते प्रॉब्लेम त्याचा त्यांच्याकडून पहिले माहिती घेऊया. आणि इथं बाकीचे हिंदकेसरी ड्रायव्हर पण आहेत, हे सगळे सुट्टी मेकर पण आणि हिंदकेसरी ड्रायव्हर पण आहेत.
नियोजन टीम वगैरे सगळे आहेत त्यांचे नियोजन वगैरे नियोजन करणारे पण आहेत.
आणि आत्ता बघूया काय त्यांच्याकडून थोडीशी माहिती आपल्याला भेटते. तर आपण आता आपल्या विकी भाऊकडून माहिती घेऊ थोडीशी आणि तुम्ही काय सांगू शकता आपल्या फॅन फॉलोअर्ससाठी.
आपली गाडी म्हणजे उमेश कासार, ते आपल्या गावाचे चांगले गाडीवान आहेत, फायनल सम्राट आहेत ते पण, ते आणि इंदकेसरी पण आहेत सुद्धा. त्यांची गाडी सुद्धा खूप चालायची, आता पण चालते, पण त्यांच्या आता बैलाला थोडं काय प्रॉब्लेम आहे का बैलाला. त्यानंतर त्यात एक नवीन बैल आणला छब्या म्हणून, तो चांगला आहे, तर त्याला आता एक बैल पाहिजे म्हणून ते आता गाडी स्टॉप केलेली आहे थोडा वेळ. तर आता त्यांचा मुलगा सुजित आहे आणि मी त्याचा जोडीदार, तर आम्ही हे नियोजन करतो. आणि हा आपला सुमित सुमित हे आहे आणि हा आपला हिंदकेसरी गाडीवान मनीष कासार, हे आपले प्रसादचे पोरं आहेत.
त्याचा उगवता तारा.
तर त्यांच्याबद्दल पण आपण माहिती देऊ शकतो. तर हा आपला सुमित आहे, हा नियोजन म्हणजे चालू असतो त्याचं, कसं काय करायचं हे सर्व चालू असतं.
किंग मेकर
त्यानंतर परेश असतो सोबत, तो सगळा एडिटिंग वगैरे सगळा व्हिडिओ वगैरे, नंबर लागला तर एडिटिंग चालूच असते त्याची. आणि प्रसाद वगैरे माडे हे सगळे आपले सुट्टी मेकर आहेत. त्यानंतर गाडीवान हा नवीन नौका हिंदकेसरी अलिबागला जेव्हा गाडीवर बसला तेव्हा गाडी खूप चांग खूप चांगली लागली, पण बैलांनी थोडी साथ कमी दिली. तर त्या गाडीवांबद्दल पण आपण चांगलं बोलू शकतो. तर सुमित, काय असेल तर आपल्या नियोजन सांग, कसं काय असेल ते.
तर गेल्या वर्षी राजावर आम्ही फायनल मारली दोन नंबर. तर त्याच्यावर आता हा हा वर्षी आता हा नवीन बैल घेतलाय, त्यामुळे सध्या
मुरुडला
नवीन उगवता तारा आपल्याला आहे मैदानात आपला बैल.
अजून काय हे नाही. उगवतं तर आता त्याला हा सध्या आता त्याच्या चालू आहे रेसल. नंतर आता पुढल्या वर्षी बघू. आता सध्या कसं लग्न चालू आहे, त्यांना घाई गडबड आहे आमची, त्याच्यामुळे आता सध्या बंद केले.
त्यामुळे बंद केलेलं आहे.
आता पुढल्या वर्षी डायरेक्ट ह्याच्यात उतरू डायरेक्ट.
मग आपल्या या नवीन बैलाला का तुम्ही मैदान दाखवलेला होता,
मैदान दाखवलं त्याला, दोन मैदान दाखवले त्याला, पण सध्या अजून आता नवीन आहे, त्याला अजून काय एवढं आमच्या इकडे समजत नाही.
दाखवलं दोन मैदानात
हे कसा तुम्हाला हा बैल आपला नवीन बैल दावणीला बांधला तुम्ही तेव्हा कसा तुम्हाला काय वाटलं का आपला बैल
बैल बैल
बैल आहे
आमचा
चांगला आहे, बैल धावेल, नाव करेल आमचा.
चांगला आहे,
आता कितव्या नंबरला पळतो, काय असा अंदाज तुमचा?
आता हा तिसऱ्या चौथ्याला पळतोय तो, पुढे पुढे आणखीन धावेल, वेग वाढेल त्याचा.
म्हणजे आता आपला बैल मैदानात आहे, नंबरवर आपला गुलाल पडण्याच्या ह्याच्यावर आशेवर आहे आपला.
हा आहे आहे नंबरात आहे. हा
दोन गुलाल घेतलेले आहेत त्यांनी.
चौथे तिसरे आहे.
सग सगळ्या पोरांची मेहनत आहे पाठीशी त्याच्या, बैल धावेल, नाव करेल आमचा.
दोन गुलाल आपल्या पडलेले आहेत, बैल धावेल.
रॅम्बोनी जसं नाव केलं तसं बैलाने आता नाव करायला पाहिजे.
हा.
तर तर हा तुम्ही आता नाव घेतलेला रॅम्बो, तो तुमचा काय होता आणि त्यांची थोडी माहिती सांगू शकता तुम्ही?
रॅम्बोमुळे नाव भरपूर झालेलं आहे. जीवाचा तुकडा होता, म्हणजे काळजाचा तुकडा होता तो आमच्या, पण त्या एका प्रॉब्लेममुळे तो जरा त्याला एक इन्फेक्शन झालं पोटामध्ये, त्यामुळे तो आमच्या हातातून निघून गेला. तर आपण खूप त्याला प्रयत्न केले की डॉक्टर वगैरे खूप आणले, तर ते काय हाताला आलं नाही. पण तो एक हिरा होता आमचा आणि नावाजलेला होता.
पहिल्याच वर्षामध्ये चौदा गुलाल, एकवीस.
त्यांनी एकवीस गुलाल घेतले, तर एका वर्षामध्ये एकवीस गुलाल घेतलेले आहेत आपण.
तर तुम्ही हा आता नाव ऐकलं असेल तुम्ही रॅम्बो म्हणून, आणि ही ते रॅम्बोची लिंक तुम्हाला आपल्या दुसऱ्या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटली असेल गेल्या शर्तीच्या. आणि तुम्हाला मेन म्हणजे सांगतो रॅम्बो म्हणजे कोण होता. रॅम्बो म्हणजे आपला एक अश्व होता, म्हणजे तो घोडा, तो एक किंग म्हणून आपल्या काशी गावामध्ये एक लाभला होता. आणि त्या रॅम्बो किंगने ही सगळी मित्रमंडळी ना, ही सगळी ह्याच्यापेक्षा डबलनी मित्रमंडळी त्याच्या शर्यत लागली लागली त्याच्यासोबत ज्या बांद्रात जाईल आपला रॅम्बो त्या बांद्रात हा सगळा मित्रमंडळ परिवार हा पोचायचा. आणि थोडीशी आता दादानी माहिती दिलीत तसे पण आता ह्या सगळ्या मित्रमंडळीकडं आपले बैल पण आहेत आणि घोडे पण आहेत, ते सगळे आता पायरा लावत असतात, ज्यांचे गुलाल हमखास घेत असतात. हे सगळे हिंदकेसरी ड्रायव्हर पण आपल्याला बसलेले आहेत, ते तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला बघायला भेटतीलच. आणि तुम्ही काय आता बोलू शकता बैलांबरोबर, काय थोडी माहिती देऊ शकता. तर तुम्ही जे ड्रायव्हर बसता, हे बघा आपले उगवते तारे नवीन सितारा, जे ड्रायव्हर बसतात, तुम्हाला काय अनुभव कसं काय आहे तुमचं सांगू शकता आपल्या मित्रांना?
आता सध्या आमचा हा सुजित कासारचा बैल आहे, तो चांगला धावतोय. त्याला अजून आता बैल लावायचा विचार आहे, पण आमच्या ते सुजित शेठ कासार यांचं लग्न आहे, लग्न ठरलं आहे, त्याच्यामुळे त्या लग्नासाठी आम्ही जरा ब्रेक घेतलाय. त्याचा सर्व झाला कार्यक्रम सर्व आटपून का पुढच्या वर्षी आम्ही परत नवीन त्याला नवीन बैल लावून जोरात परत उतरणार. तर प्रॅक्टिस तर चालू आहे थोडी थोडी, त्याच्यात तो चांगला बोलतोय, चालू आहे, तो चांगला बोलतोय.
हम्म. आता प्रॅक्टिस चालू आहे, आता चांगलं बोलता. आता काय ह्याच्या पुढं तुम्ही तुम्ही तुमचा अनुभव काय सांगू शकता? तुम्ही जे ड्रायव्हर बसता ते दोन ते म्हणजे चार ते पाच मिनिटांमध्ये ती आपली गाडी फिरवून आणायची असते खोट्यावरून, तर तुम्हाला जेवढ्या सात ते आठ गाड्यांमध्ये, कधी कधी बारा गाड्यांमध्ये, कधी सोळा गाड्यांमध्ये तुम्ही गाडी पळवायची असते, तर तुम्ही कसं काय वाटते, थोडी मनात भीती वाटत असेल तुम्हाला एवढ्या गाड्यांमधनं आपले बैल पळवून आणायचे आहेत आणि त्यात बैलांमध्ये आपल्या तीन नंबरच्या ह्याच्यात आपला एकाच नंबरवर गुलाल आपला टाकायचा असतो, तसं तुम्ही काय थोडीशी माहिती देऊ शकता आपल्या?
बरोबर. मेन म्हणजे ड्रायव्हर बसायचं म्हणजे मनात भीती पाहिजेच नाही. ड्रायव्हर भी आला तर सगळं संपणार. ड्रायव्हरच्या अंगात डेअरिंग पाहिजे आणि फक्त डोका लावायचं काम आहे थोडासा. नुसतं कधी कधी काय सर्व करून होत नाही, डोका पाहिजे सर्व फिरवायला, कसं काय सर्व नियोजन करावं लागतो आधी. डोका पहिले सेट करतो माइंड त्याच्यावरती आहे. आणि भीती ड्रायव्हर भिवून होणार आणि शांतपणा थोडं पाहिजे अंगात, संयम त्याच्यावरती आहे. आणि पोरं आपले सपोर्ट चांगले असतात, त्यांचा फुल मला सपोर्ट आहे.
आणि बैल पण चांगले पळतात. फक्त जरा काही कारणास्तव जरा बंद आम्ही बंद केली गाडी आमची, नाहीतर आमचे बैल चांगले आहेत आणि पोरांचा फुल सपोर्ट आहे.
तर तुम्ही पण आता मी पण जातो बंदरामध्ये तेव्हा मला पण थोडीशी मनात रुखरुख वाटते. आपली गाडी गेली की आजूबाजूच्या गाड्या जेव्हा लागतात तेव्हा तुम्हाला पण थोडी मनात रुखरुख असतात.
हां,
तर तुम्ही पुढच्या बैलगाड्यांसाठी काय थोडीशी माहिती देऊ शकता का? जे पराणी लावतात, कधी कधी बॅटरी लावतात, कधी कधी थोडेसे मारहाण करतात बैलांच्या पाठीमागं राहून, जे गाड्या सोबत पळत असतील तर थोडीशी काय नाही जादूटोणा करतात, अघोरी नृत्य करतात, त्यांच्यासाठी काय थोडीशी माहिती देऊ शकता तुम्ही?
आवडता
ते बेकार आहे जरा, ते फक्त बंद झालं पाहिजे. जे बाबा विभाग सगळं आहे ना ते सर्व बंद झालं पाहिजे. आणि पराणी तर कोणाला वापरत नाही, हां त्याला त्रास नाही झाला पाहिजे, हां ते ते बंद झालं पाहिजे.
आणि मुका प्राणी आहे, त्याला काय समजत नाहीये, त्यामुळे ते सर्व बंदच झालं पाहिजे.
तो धावायला धाव माणूस आधी
तसल्या कारणामुळे मेहनत करण्याला यश नाही येत.
बैल हा धावणारा प्राणी म्हणजे त्याला आपण धावडवतो. बैल हा खरा शेतकऱ्याचा शेती कामासाठी वापरला जातो. आपण त्याला आपल्या हौशीनुसार पळवतो, त्याची आपण मेहनत घेतो, त्याला जे पाहिजे ते नको आपण देतो, पण त्याची तुम्ही हे करा ना चांगले की आपल्याला देतोय तो बैल पण नंबर देतो आपल्याला, पण त्याची तुम्ही कशाला इंजेक्शन मारताय? काय पाहिजे त्या इंजेक्शन मारून काय भेटणार आहे?
काय आहे ते चांगले आहे ते कारण नॅचरल नॅचरल
मुख्य प्राण्याचा तुम्ही जीव घेताय, त्याला नॅचरल पळवा ना तुम्ही, खाणा टाका त्याला, गहू काय असेल ते बाजरी, त्यानंतर
हरभरे
जादू टोना वगैरे काय नाही चालत.
हरभरा वगैरे काय करायला नाही पाहिजे.
बैलात धमक असेल तर बैल धावणार, तर बैलात धमक असेल तर बैल धावणार. काय काय करू दे, इंजेक्शन मध्ये काय करू दे, बैलात धमक असेल तर बैल धावणार. आमच्या बैलात धमक आहे, बैल धावतोय.
आणि ह्या गोष्टी सर्व बंद झाल्या पाहिजे. पराणी जी जी पराणी म्हणतो ती बंद केले, ती शासनाने ते खूप चांगलं केलेलं आहे. तर ह्याही इंजेक्शन जे मारतात त्याहीवर खूप मोठा आला पाहिजे, आळा घातला पाहिजे शासनाने.
थांबल्या पाहिजे,
तर
चेकिंग झाली पाहिजे.
चेकिंग खूप झाली पाहिजे त्यासाठी.
तर आता आपल्या मित्रांनी सांगितले आहे ते जे पराणी लावतात किंवा बॅटरी लावतात त्याच्यावर तो कुठं तरी आपला एक आळा आला पाहिजे. तर शासनाने नियम दिलेला आपल्या त्याप्रमाणे आपण जी गाडी हाकलतो, आता पराणीपर्यंत आपण बंद केली होती, तर बॅटरीपर्यंत आता बहुतेक आपण जे अटीनुसार आपण बैलगाडी हाकलतो ते आपण आता बहुतेक आपल्या शासनाने आपला नियम आपण पाळतो. आणि आता आपल्या बंदरात तरी आपण हे सगळे नियम पाळून आपली शर्यत सुखरूप पार करत असतो. तर आपल्याला मित्रांनी थोडी माहिती दिलेली आहे.
आवडता हिंदकेसरी ड्रायव्हर कोणता?
तर सगळ्यांना आता विचारूया, तुमचे तर आवडते हिंदकेसरी ड्रायव्हर, तुम्हाला काय माहिती असेल तर चांगले ड्रायव्हर कोण आहेत तर तुम्ही.
चांगली चांगले मारू शकतो, चांगले बैल.
उमेश कसं
आपल्या इकडचे तर आहेत आपल्या गाडीवर स्वतः उमेश कासार मालक, संदीप कासार एक आहेत, त्यानंतर संदीप बेलोसे आहेत, त्यानंतर अभियंता दारवे
सध्या आता उमेश कसार, संदीप कसार, संदीप बेलोसे आहेत आणि आता आमचे उगवता तारा
आणि आता उगवता नवीन नवीन सितारा आता
मनीष कासारे आमच्या उगवता तारा आताचे.
स्वतः आहेत ते.
मनीष कासार.
आणि आता बघा जे पाठचे बैल आहेत ना ते स्वतः मालक स्वतः हाकलायला बसतात, त्यांच्यानंतर त्यांचे मुलगा म्हणजे सुजित कासार ते पण हाकलायला बसतात.
त्यांना विचारलं मी सुजित कसार
आणि आपल्या काशीदमधनं उगवत तारा आता हा आलेला आहे मनीष कासार म्हणून. जे तुम्हाला फायनलच्या फायनलपर्यंत आपल्याला जे हाकलायला बसतात गाडीवरती, पहिल्या गटापासून ते फायनलच्या गटापर्यंत ते गाडीवर आपल्या बैल हाकले बसतात, त्यांच्याकडून पण थोडी माहिती घेतलेलीच आहे.
बैल
आणि मला आता एकच सांगायला, जेणेकरून मला जे कमेंट करतात, आता तुम्ही बैलां मी जातो व्हिडिओमध्ये, तर तुमच्याकडून काय जरा मी रिस्पॉन्स घेतोय. जे मला बोलतात तुम्ही काय तर काठी बैलांना भरपूर मारता, काठी बंद झाली पाहिजे, तर तुम्ही काय सांगू शकता? म्हणजे पुढील व्हिडिओ जर पुढे जाईल असेल तर आपल्या हे काशीद गावामधनं ही व्हिडिओ जात असेल तर तुम्ही काय सांगू शकता, काठी बंद झाली पाहिजे का चालू राहिली पाहिजे?
बैल हा काठीशिवाय चालू शकत नाही. बैलाला काठी ही हवीच, ती एकच हवी काठी, पण जास्तही मारायला नको हवेत.
पण ती जास्तही मारायला नाही पाहिजे.
पण ही बाकीची बॅटरी किंवा काय इंजेक्शन वगैरे ते सर्व बंदच झालं पाहिजे.
पराने
काठी ही बैलाला लागते, त्याशिवाय आवारी बैलाला राहत नाही.
त्याला हात साईडला फिरवायला, टर्न करायचा आहे काय तर समजतं त्याला.
कुठे घ्यायचं, साईडला घ्यायचं, इकडे घ्यायचं आहे की टर्न करायचं आहे, ते बैलाला काठीनुसारच हे करते,
तर आत्ता मित्रांनो तुम्ही ऐकलं असेल तर आमच्या या बैल शेतकरी मित्राला काठी तर बैलाला लागतेच, कारण बैल काठीशिवाय तर इकडून तुम्ही थांबवू शकत नाही का मग तुम्ही हाकलू पण शकत नाही.
पकडू शकत नाही.
ज्या आमच्या या बंदरातल्या शर्यती आहेत ना रायगड तालुक्यामधल्या, त्यांना तुम्ही काठी कंपल्सरी एक पाहिजे. तुम्ही दोन काठ्या नको ठेवू, फक्त एक काठी तरी नक्कीच ठेवा. आणि ह्या आपल्या थोडीशी माहिती दिली आहे त्याचा तुम्ही नियमाचं पालन तरी नक्कीच करा. आणि चला धन्यवाद बोलूया आपल्या मित्रमंडळांना सगळ्यांना.
बाय.